ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत घोरपडे नाट्यगृहात घुमला पोवाड्यांचा अंगार. सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे यांची संकल्पना. महाराष्ट्रातील दिग्गज शाहिरांनी शाहिरी पोवाडा गीते सादरीकरणातून वस्त्रनगरीतील रसिकांना अपूर्व पर्वणी दिली. शाहिरी महोत्सवाची संकल्पना राज्याचे सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे यांची आहे.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून आयोजित श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात शाहिरी महोत्सव या कार्यक्रमात शाहिरी लोककला सादर करण्यात आल्या. या अविस्मरणीय सोहळ्यात युवा, ज्येष्ठ, महिला शाहिरांनी सुश्राव्य वाणीतून शाहिरी व पोवाड्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला आणि शौर्यगाथा मांडून उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी भारदस्त आवाजातील अंगावर शहारे आणणारे स्फूर्तिदायक पोवाडे ऐकताना रसिक अक्षरशः भारावून गेले होते. 3 दिवस चालणाऱ्या या भव्य शायरी महोत्सवाचे उद्घाटन महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, कार्यक्रमाधिकारी निलेश धुमाळ, शाहीर विजय जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व वाद्यपूजन झाले. महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. इचलकरंजीच्या युवा शाहीर कीर्ती व क्रांती शरद जगताप यांनी सादर करतो वंदना गौरी नंदना गणराया या गीतानंतर शिवरायांचा तिवार जय जयकार पोवाडा सादर केला. त्यानंतर सुप्रसिद्ध शाहीर अनंतकुमार साळुंके सांगली, शाहिरा श्रीमंती निशिगंधा साळुंके लातूर व खानदेशातील सुप्रसिद्ध शाहीर तथा राज्य सांस्कृतिक पुरस्कार विजेते शिवाजीराव पाटील यांचे सादरीकरण झाले. महोत्सवाच्या द्वितीय पुष्पात सुप्रसिद्ध युवा शाहीर अजिंक्य लिंगायत, सुप्रसिद्ध शाहिरा कल्पना माळी तसेच राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्राप्त शाहीर अवधूत विभूते यांचे देखील अप्रतिम सादरीकरण झाले. महोत्सवाच्या शेवटच्या पुष्पात युवा शाहीर अमोल रणदिवे यांचे भारदस्त सादरीकरण झाले. त्यानंतर शाहिरा भक्ती मालुरे यांचे सादरीकरण झाले. तर महोत्सवाची सांगता ज्येष्ठ शाहीर शामराव खडके यांच्या पोवाड्याने झाली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.